नमस्कार, माझी मराठी शाळा या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घर बसल्या आपल्या मोबाईलमधून मतदार नोंदणी कशी करायची या संदर्भात माहिती घेणार आहोत. अठरा वर्ष पूर्ण झालेले नवीन मतदार तसेच विवाह म्हणजे विवाहित महिला असतील तर त्या महिला नोकरी किंवा इतर कारणामुळे जे मतदार स्थलांतरलेत त्यांची नोंदणी कशी करायची किंवा चुकून एखाद्या मतदाराचं नाव यादीतून डिलीट झालं असेल, वगळले गेले असेल तर ते या सर्वांची आपल्या मोबाईलवरून voter helpline या ॲपद्वारे नोंदणी कशी करायची या संदर्भात आपण व्हिडिओ प्रात्यक्षिक पाहणार आहोत.
डेट ऑफ बर्थवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक कॅलेंडर ओपन होईल. त्यामध्ये आपण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जन्मतारीख आपली नोंदवायची आहे. या ठिकाणी आपण जन्मतारीख नोंदवली आहे. त्याखालीच आहे बघा select date of birth document, म्हणजेच तुम्हाला तुमच्या जन्मतारखेचा पुरावा म्हणून आपल्याला या ठिकाणी सपोर्टिव्ह डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करावं लागणार आहे. यामध्ये बरेच डॉक्युमेंट आहेत. तुमचा जन्माचा दाखला असेल, आधार कार्ड असेल, पॅन कार्ड आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे, दहावी किंवा बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट आहे, इंडियन पासपोर्ट आहे. या ठिकाणी मी आधार कार्ड निवडलेला आहे पर्याय. सर्रास सर्वांकडे आपले आधार कार्ड आहे, त्यामुळं मी आधार कार्ड निवडलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला अपलोडसाठी एक ऑप्शन आहे. त्या अपलोड या बटनावरती आपण क्लिक केल्यानंतर आपणासमोर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे दोन ऑप्शन येतील, कॅमेरा आणि गॅलरी. कॅमेराचा उपयोग आपल्याला आपण डायरेक्ट त्या डॉक्युमेंटचा फोटो काढून तिथं अपलोड करू शकतो, किंवा गॅलरी म्हणजेच काय, आपल्या गॅलरीमधले जे फोटो ऑलरेडी सेव्ह आहेत ते आपण या ठिकाणी अपलोड करू शकतो. मी अगोदरच याचे फोटो काढून माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह ठेवले आहेत आधार कार्डचा. या ठिकाणी तुमच्या गॅलरीमध्ये तो फोटो ज्या ठिकाणी असेल तो फोल्डर आपण निवडायचा आहे.
या ठिकाणी मी वोटर I D म्हणून एक फोल्डर तयार केला आहे, त्यामध्ये आधार कार्ड सेव्ह करून ठेवलं होतं. अशा प्रकारे आपल्याला वरती एक क्लिक करण्यासाठी बटन येईल, ॲरो बटन, तिथं क्लिक करायचं आहे. प्रिव्ह्यूमध्ये तुम्हाला याप्रमाणे आधार कार्ड दिसेल. नेक्स्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ही नवीन विंडो ओपन होईल, ज्यामध्ये सुरुवातीला आपल्याला आपला एक फोटो अपलोड करायचा आहे. यामध्ये आपण अपलोड पिक्चर या बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी सुद्धा आपल्याला कॅमेरा आणि गॅलरी दोन ऑप्शन येतील. माझ्या मोबाईलमध्ये मी ऑलरेडी त्या मतदाराचा फोटो काढून ठेवलेला आहे. या ठिकाणी व्हिडिओत पाहिल्याप्रमाणे आपण तो अपलोड करू शकता. त्या फोटोवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हा फोटो दिसेल. आपल्याला जसा पाहिजे तसा आपण या ठिकाणी क्रॉप करून तो फोटो अपलोड करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सिलेक्ट जेंडर म्हणजे तुम्हाला तुमचं लिंग निवडायचं आहे, मेल फिमेल जे असेल ते. त्यानंतर तुमचं या ठिकाणी नाव लिहायचं आहे, इंग्रजीमध्ये लिहायचं आहे. या ठिकाणी आपण नाव नोंदवत असताना आपलं स्वतःचं नाव आणि वडिलांचं नाव किंवा आपल्या पतीचं नाव या ठिकाणी नोंदवायचं आहे. विवाहित महिला असेल तर पतीचं नाव नोंदवेल, अविवाहित मुले असतील, मुलगी असेल तर आपल्या वडिलांचं नाव नोंदवेल. या ठिकाणी त्या संबंधित मतदाराचं मी नाव नोंदवलेलं आहे. ॲटोमॅटिक खाली तुम्हाला तुमच्या मराठी भाषेमध्ये ते नाव आलेलं दिसेल. जर इथं दुरुस्ती करायची असेल तर आपण दुरुस्ती देखील करू शकता. आणि खाली तुमचं आडनाव नोंदवायचं आहे. या ठिकाणी तुमचं आडनावसुद्धा ॲटोमॅटिक येईल. तिथं जर तुम्हाला काय वाटलं मराठीमध्ये जे नाव आलं आहे तिथं दुरुस्त करायचं असेल तर आपण तिथं दुरुस्त करू शकता. खाली तुम्हाला आधार डिटेल्स म्हणजे तुमचा आधार कार्ड नंबर या ठिकाणी नोंदवायचा आहे. आपला आधार कार्ड नंबर जर व्हॅलिड असेल तर त्या आधार कार्डच्या समोर आपल्याला हिरव्या रंगाची एक टिक येईल. जर व्हॅलिड नसेल तर तिथं तुमचा तिथं हिरव्या रंगाची टिक येणार नाही. जर आधार कार्ड नसेल तरी काही हरकत नाही, आपण तिथं खाली आधार कार्ड नाही म्हणून आपण ऑप्शन निवडू शकतो. या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर नोंदवणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला त्या संदर्भातल्या सगळ्या अपडेट्स त्या मोबाईलवरती येतील. त्यासोबत तुम्ही तुमच्या नातेवाईकाचा, घरातला कोणाचा तरी एक दुसरा एक नंबर त्या ठिकाणी नोंदवायचा आहे. तुमचा ईमेल I D जर असेल तर ईमेल I डीसुद्धा आपण नोंदवायचा आहे, ज्यामुळे आपल्याला काय होईल त्या मतदानासंबंधी किंवा त्या कार्डसंबंधी तुम्हाला अपडेट मिळतील. मतदान नोंदणीवेळी जो आपल्याला ईमेल नोंदवायचा आहे ही गोष्ट ऐच्छिक आहे, त्यामुळं आपण नाही नोंदवलं तरी चालेल. त्यानंतर खाली आपल्याला अपंगत्वाचा प्रकार जो असेल लागू तो नोंदवायचा आहे, नसेल तर आपण त्या ठिकाणी कुठेही क्लिक करायचं नाही. त्या आपल्याला खाली नेक्स्ट या बटन दिसतंय, त्या नेक्स्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढची नवीन विंडो ओपन होईल, ज्यामध्ये पहिला ऑप्शन येईल रिलेशन टाईप, म्हणजे तुम्हाला आपल्या नातेवाईक तिथं निवडायचं आहे. फादर, मदर, हजबंड आणि किंवा एक दुसरा एखादा लिगसी पालक जो असेल तो. आता या ठिकाणी मी विवाहित महिला असल्यामुळं त्या महिलेच्या हजबंडचं या ठिकाणी नाव लिहित आहे. आपण या ठिकाणी नाव नोंदवत असताना सुरुवातीचं नाव म्हणजे पहिलं नाव आणि आडनाव नोंदवायचं आहे. त्यानंतर या ठिकाणची माहिती भरून झाल्यानंतर नेक्स्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पुन्हा एक नवीन विंडो ओपन होईल, ज्यामध्ये तुम्हाला तुमचा पत्ता नोंदवायचा आहे. या ठिकाणी पत्ता नोंदवत असताना हा जो ऑप्शन आहे हाऊस, बिल्डिंग किंवा अपार्टमेंट नंबर, हा नंबर नोंदवताना तुमच्या घरातले जे नातेवाईक असतील, वडील असतील, आई असेल, पती असतील, त्यांच्या मतदान कार्डवरील जो घर नंबर आहे तो या ठिकाणी नोंदवायचा आहे. याचा फायदा काय होईल की मतदार यादीमध्ये एकाच घरातील त्या घर नंबरप्रमाणे मतदार एकत्र येत असतात. जर तुम्ही त्या ठिकाणी योग्य घर नंबर निवडला तर तुमचं जे मतदार यादीमध्ये नाव आहे त्या घर नंबरप्रमाणे तुमच्या नातेवाईकाच्या शेजारी आपल्याला ॲड झालेलं दिसेल. त्यामुळं हा घर नंबर अतिशय काळजीपूर्वक नोंदवायचा आहे. त्या ठिकाणी तुमचं गाव, तुमचं पोस्ट ऑफिस, तुमचं पिनकोड, तुम्ही ज्या भागामध्ये राहता तिथला जो पोस्टल पिनकोड आहे तो पिनकोडसुद्धा इथं काळजीपूर्वक नोंदवायचा आहे, कारण तुम्हाला मतदान कार्ड जे आहे ते तुम्हाला पोस्टानं तुमच्या घरपोच येणार आहे. यापूर्वी ते मतदान कार्ड बी एल ओकडे यायचं, परंतु आता तुम्हाला तुमच्या या ठिकाणी नोंदवलेल्या पत्त्यावरती तुम्हाला घरपोच ते मिळणार आहे. या ठिकाणी सर्व डिटेल्स आपल्याला भरायचे आहे. त्यानंतर आपल्याला सिलेक्ट ॲड्रेस प्रूफ म्हणजे पत्त्यासाठी आपल्याला पुरावा आपल्याला अपलोड करायचा आहे. पत्त्यासाठी पुरावा म्हणून आपण खाली दिल्याप्रमाणे वेगवेगळे जे पुरावे आहेत त्यापैकी एक कुठला तरी पुरावा आपण अपलोड करू शकतो. आधार कार्डसुद्धा या ठिकाणी चालेल. केवळ आधार कार्डवर आपण नोंदणी करू शकतो. आपण जन्मतारखेचा पुरावा म्हणून सुद्धा आधार कार्ड अपलोड करू शकतो आणि पत्त्याचा पुरावा अपलोड करू शकतो. आता मी रेशन कार्ड अपलोड करणार आहे, त्यामुळं मी ऑदर हा ऑप्शन निवडलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला रेशन कार्ड दिसेल. मी माझ्या मोबाईलमध्ये अगोदरच फोटो काढून ठेवला होता.
यानंतर खाली तुमच्या रिलेशन म्हणजे तुमच्या नातेवाईक जो असेल, वडील, आई, पती किंवा जे लिगली तुमचे पालक असतील त्या त्यांचं आपल्याला माहिती या ठिकाणी भरायची आहे. ज्यांचं ऑलरेडी मतदार यादीमध्ये नाव आहे त्यांची माहिती आपल्याला या ठिकाणी नोंदवायची आहे. त्यांचं नाव आपल्याला पूर्ण लिहायचं आहे जसं त्या मतदान कार्डवरती आहे तसं, आणि त्यांचं मतदान कार्ड नंबर या ठिकाणी नोंदवायचा आहे. व्हेरिफिकेशनसाठी ही तुमच्या घरातील एका नातेवाईकाची माहिती आपल्याला या ठिकाणी नोंदवायची आहे. या ठिकाणी आपण नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. हां, या ठिकाणी आपलं आपण ऑदर डॉक्युमेंट निवडलं, परंतु काय निवडलं हे लिहायचं राहिलं होतं, तर रेशन कार्ड हे आपण पत्त्यासाठी पुरावा म्हणून आपण निवडलं होतं, ते या ठिकाणी त्याचं ऑदरमध्ये डिटेल्स टाईप करायचं आहे आणि नेक्स्ट या बटनावरती आपण क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक डिक्लेरेशन फॉर्म ओपन होईल, तो फॉर्म आपण फिल करायचा आहे, ज्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला तुमचा जिल्हा निवडायचा आहे, तुमच्या गावाचं नाव निवडायचं आहे. या ठिकाणी जी तारीख आहे, I am ordinarily resident at the mentioned address, जर तो मुलगा किंवा मुलगी त्याच गावची असेल तर ते जन्मतारीख नोंदवेल, किंवा आणि जर विवाहित महिला असेल किंवा स्थलांतरित व्यक्ती असेल तर तो ज्या दिवशी त्या गावात आल्या किंवा ज्या महिलेचं लग्न ज्या दिवशी झाले त्या लग्नाची तारीख ते या ठिकाणी नोंदवेल. समजा एखादा मुलगा त्याच गावात जन्मलेला असेल किंवा मुलगी त्याच गावात जन्मलेली असेल तर ती जन्मलेल्या दिवसापासून त्या गावात राहते म्हणून तो त्याची जन्मतारीख नोंदवेल. यानंतर यामध्ये डिक्लेरेशनमध्ये काही सूचना आहेत त्या वाचायच्या आहेत काळजीपूर्वक. यानंतर खाली तुम्हाला प्लेस ऑफ ॲप्लिकेशन म्हणजे आपल्या गावाचं नाव या ठिकाणी नोंदवायचं आहे आणि अर्जदाराचं नाव या ठिकाणी तुम्हाला पूर्ण करायचं आहे. फक्त इथं नाव आणि मधलं नाव आलेलं आहे, आडनाव आपण टाईप करून आपलं नाव पूर्ण करायचं आहे आणि या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपला जो फॉर्म आहे भरलेला तो पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळेल. काळजीपूर्वक आपलं नाव, मराठीमध्ये नाव असेल, इंग्रजीमध्ये नावाचे स्पेलिंग असेल, तुमची जन्मतारीख, तुमचा मोबाईल नंबर असेल, लिंग, तुमचा आधार कार्ड नंबर, तुमचा सर्व पत्ता, डिटेल्स पिनकोड असेल, तुमचा जिल्हा असेल, तुमचं मतदारसंघ, तुमची जन्मतारीख असेल, तुम्ही जोडलेले जे पुरावे आहेत ते पुरावे, तुमच्या नातेवाईकाचे तुम्ही डिटेल्स दिले ते डिटेल्स, या सर्व गोष्टी बारकाईनं तपासायच्या आहेत, जेणेकरून पुढच्या स्टेपमध्ये आपल्या त्या रिजेक्ट होणार नाहीत. हे सगळं तपासून झालं. जर तुम्हाला वाटत असेल की यामध्ये काही दुरुस्ती असेल तर वरती तुम्हाला एक फुली दिसते उ-, उजव्या कोपऱ्यामध्ये निळ्या रंगाची, त्यावर क्लिक करून तुम्ही पुन्हा एकदा तो फॉर्म फिलअप करू शकता. आता माझं या ठिकाणी सर्व बरोबर आहे, त्या मी कन्फर्म या बटनावरती क्लिक करून पुढे जात आहे. कन्फर्म या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म हा सक्सेसफुली सबमिट झाल्याचा तुम्हाला मेसेज येईल आणि तुम्हाला thank you म्हणून एक विंडोवरती असं चित्र दिसेल आणि त्याखालीच आपल्याला एक रेफरन्स I D generate झाल्याचा दिसेल. त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून ठेवा मोबाईलमध्ये. तुम्ही जो मोबाईल नंबर दिला आहे त्या मोबाईल नंबरवर देखील हा तुम्हाला मेसेज येईल. हा जो रेफरन्स I D आहे आपण नोंदवून ठेवायचा आहे कुठंतरी, कारण तो तुम्हाला तुमच्या मतदान कार्डासंबंधीचे अपडेट याच नंबरवर आपल्याला पाहायला मिळणार आहेत. यानंतर आपण तो रेफरन्स I D वापरून आपल्या मतदार नोंदणीचे स्टेटस कसे चेक करायचे याचं देखील प्रात्यक्षिक याच व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला वोटर रजिस्ट्रेशन या टॅबवरती पुन्हा एकदा क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला सर्वात वरती ट्रॅक स्टेटस ही विंडो दिसेल. त्या विंडोमध्ये आपल्याला सुरुवातीला इथं तुमचा रेफरन्स I D जो आत्ता आपल्याला दिसला होता स्क्रीनवरती किंवा आपल्या मोबाईलमध्ये तो एस एम एस देखील आला असेल, तो रेफरन्स I D आपण या ठिकाणी नोंदवायचा आहे. त्यानंतर आपण खाली सिलेक्ट स्टेट म्हणजे तुमचं राज्य जे आहे, ज्या राज्यामध्ये आपण राहतो आणि ज्या ठिकाणचा आपण अर्ज केला आहे मतदार नोंदणीसाठी ते राज्य आपण निवडायचं आहे. आणि त्याखालीच ट्रॅक स्टेटस या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या फॉर्मचं सध्याचं स्टेटस पाहायला मिळेल. आता आपला फॉर्म सबमिटेड या स्टेटसवरती आहे. त्यानंतर तुम्हाला बी एल ओ अपॉइंटेड केलं जाईल, ऑनलाईन प्रक्रिया आहे ती. त्यानंतर बी एल ओ काय करतील, तुमचं फील्ड व्हेरिफिकेशन करतील, म्हणजे खात्री करतील तुमची माहिती बरोबर आहे का, आणि नंतर तुमचं ॲक्सेप्ट केलं जाईल. ॲक्सेप्ट केल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन मतदान कार्डचा नंबर तुमच्या मोबाईलवरती मिळून जाईल आणि काही दिवसानंतर तुम्हाला प्रिंटेड स्वरूपात मतदान कार्ड हे तुमच्या घरी पोस्टाने पोहोच होईल. जर तुमची माहिती चुकीची असेल तुम्हाला या ठिकाणी रिजेक्ट देखील केलं जाऊ शकतं, त्यामुळं आपण माहिती काळजीपूर्वक भरायची आहे.
अशा प्रकारे ज्यांचं मतदार यादीमध्ये नाव नाही किंवा जे नऊ मतदार आहेत, अठरा वर्ष पूर्ण झालेले आहेत, त्या सर्वांनी मतदार यादीमध्ये आपलं नाव नोंदवायचं आहे. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मतदार नोंदणी कशी करायची या संदर्भात संपूर्ण मार्गदर्शन पर व्हिडिओ पाहिलेला आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार. व्हिडिओ आवडला असल्यास हा व्हिडिओ नक्की लाईक करा आणि पुढील अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.